नमस्कार महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे मिरजेत मनपाच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर इमारतीचा आमदार डॉक्टर यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या वतीने राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत प्रभाग क्रमांक तीन मध्ये मिरज पंढरपूर रस्त्यालगत वारकरी भवन नजिक बांधण्यात आलेल्या आयुष्यमान आरोग्य मंदिर इमारतीचा लोकार्पण सोहळा शनिवारी सकाळी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार सुरेश बोखाडे यांच्या शुभहस्ते व मनपा आयुक्त माननीय सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला यावेळी मनपा उपायुक्त स्मृती पाटील मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील मनपा मिरज सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला माजी नगरसेवक निरंजन आवटी संदीप आवटी तानाजी घारगे भाजपा मिरज पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हरगे सौ अनघा कुलकर्णी अनिल रसाळ यांच्यासह मनपाचे अधिकारी कर्मचारी भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते